शनिवार दिनांक 2 डिसेंबर रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथील श्री संत सावतामाळी ग्रामीण बिगरशेती सहकारी संस्था मर्यादित धोंडवीरनगरची सन 2023 ते 2028 या वर्षाकरिता संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक ही निवडणूक निर्णय अधिकारी VB Nadhe यांच्या देखरेखीखाली संपन्न झाली. यात समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगझाप यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या परिवर्तन विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला. याआधी पॅनलच्या प्रचारासाठी समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगझाप, मणेगाव सोसायटीचे व्हाईस चेअरमन भारत नाना पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य निवृत्ती महाराज पवार, बाळासाहेब पवार यांनी अहोरात्र प्रचार केल्याने सर्वसाधारण गटातील उमेदवार सुखदेव काशीनाथ पवार यांना 83 मते, मच्छिंद्र दशरथ पवार यांना 82 मते, संतोष रामनाथ पवार यांना 82 मते, राजेंद्र विठ्ठल काळोखे यांना 81 मते, नामदेव भागुजी पवार यांना 81 मते, भानुदास सूर्यभान शिंदे यांना 81 मते, महिला राखीवमधून सीमा बाळकृष्ण पवार यांना 86 मते, सुलोचना दिनकर पवार यांना 82 मते मिळाल्याने सर्वच्या सर्व पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. विजयाची अधिकृत घोषणा मतमोजणीनंतर झाल्याने सर्वांनी जल्लोष साजरा करत गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत विजय साजरा केला. यावेळी विजयी उमेदवाराचा सत्कार करण्यात आले व अनेकांनी शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
माझं नाव सुलोचना दिनकर पवार. आमचा 9 मतदारसंघ उमेदवारांचा पॅनल आहे. त्याच्यात एक उमेदवार बाद झाला काही कारणास्तव. आम्ही आता 8 उमेदवार विजयी झालो परिवर्तन पॅनलमधून संत सावतामाळी बँकेचे. आम्ही शेअर्सदारांमधून जनमतातून निवडून आलो. आता 2000 साली बँका येईल, पण ती बँका आता इडं स्तरावर नाही आहे. आम्ही ती स्तरावर आणू, ग्रामीण बिगर शेती तर ग्रामीण भागात आणू, कर्जदारांचे कर्ज वसूल करू आणि ठेवीदारांचे ठेवी परत करू आणि बँका सुरळीत चालू करू.
आज श्री संत सावतामाळी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित धोंडीरनगर या पतसंस्थेचा निकाल आज लागलेला आहे. यामध्ये आम्ही एक परिवर्तन पॅनल म्हणून एक पॅनल स्थापन केलेला होता, त्याचा आज निकाल लागलेला आहे. तर आमचे 9 मतदार होते, त्याच्यामध्ये आमचा एक मतदार अतिशय धडाडीचे कार्यकर्ते निवृत्ती माधव पवार यांचा काही कारणास्तव अर्ज बाद झाला, नाहीतर त्यांचाही आमच्याबरोबर त्यांचाही विजय झाला असता. पण आता आमचे 8 उमेदवार निवडून आलेले आहे. यापुढे आम्ही संस्थेच्या आर्थिक प्रगतीसाठी विशेष प्रयत्न करणार, कर्जदारांकडून कर्जदारी वसूल करून ठेवीदारांच्या ठेवी परत करणार आणि एक बँकेचं चांगलं नाव आम्ही या सिन्नर तालुक्यामध्ये निर्माण करणार आहोत.
मी निवृत्ती महादेव पवार, परिवर्तन पॅनलचे संत सावतामाळी पतसंस्था ही धोंडवीरनगरची, तिच्यासाठी आम्ही परिवर्तन पॅनल तयार केला. त्यामध्ये राजेंद्र जगझाप, भारत पवार आणि सर्व गाव, संजय पवार, सुखदेव पवार, इतर सर्व राजेंद्र काळोखे, सर्व गावांचे, आता सर्वांचे नाव घेत नाही, पण सर्व गाव आमच्या बरोबर आहे. आणि त्या माध्यमातून हा पॅनल प्रचंड मताने निवडून आला आणि तो पॅनल निवडून आला आहे. पण संत सावतामाळी पतसंस्था ही शहरात आहे, आता ती ग्रामीण भागात आणून आणि त्या पतसंस्थेचा चांगल्या पद्धतीने आम्ही उदो उदो करू आणि ठेवीदारांच्या ठेवी व्यवस्थित पद्धतीने जे व्यवहार जे चुकीचे झाले होते सुरुवातीला ते सर्व व्यवस्थित करून आणि ती पतसंस्था मोडकळीस गेलेली होती, पण तिला एक नंबरना आणायचा आम्ही खूप प्रयत्न करू. आमचं सर्व गाव आमच्या पाठीशी आहे, सर्वांच्या पाठीशी आहे. एवढंच.
आज संत सावतामाळी धोंडवीर नगर येथे परिवर्तन पॅनल यांचा दणदणीत एकतर्फी विजय झालेला आहे. खरं म्हणजे ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती. ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाची लढाई होती, सर्वसामान्य गरिबाची कामगाराची लढाई होती, धोंडवीरनगरच्या प्रत्येक ग्रामस्थातली घराघरातली लढाई होती. खरं म्हणजे गावाने पूर्ण एक विचार केला होता का परिवर्तन करायचं म्हणजे करायचं, आणि त्यामुळं मी सर्वप्रथम धोंडवीरनगरचे ग्रामस्थ, आजूबाजूचे सर्व ग्रामस्थ आणि मतदारांचे, परिवर्तन पॅनेलचे श्री राजेंद्र जगजाप साहेब, भारत नाना पवार, आमचे दाजी निवृत्ती महाराज पवार आणि सर्व संचालक मच्छिंदर पवार, बाकीचे सर्व आमच्या महिला भगिनी असतील, ताई असेल, मंगलाताई असेल, सर्व भगिनी, या सर्वांचे मी मनापासून समता परिषद वतीनं एक ग्रामस्थ, एक सहकारी म्हणून त्यांचे आभार मानतो. आणि हा विजय हा सर्व धोंडवीरनगर जनतेचा विजय. मी सांगितलं होतं मागं सुद्धा निवडणुकी टायमाला का तुम्ही ह्या निवडणुका लादल्या आणि ही निवडणूक लादली त्याचे 100% गुलाल मिळणारच आणि परिवर्तन पॅनलचे सर्व उमेदवार निवडून येणार आणि ते आले. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला. मी परत एकदा धोंडवीरनगरच्या सर्व मतदारांचं, सर्व गावकऱ्यांचं आभार मानतो आणि सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो. जय ज्योती, जय क्रांती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. परिवर्तन पॅनेलचा, परिवर्तन पॅनेलचा.
मी सर्व आपल्या धोंडवीर नगरच्या ग्रामस्थांचं व संस्थेचे श्री संत सावतामाळी पतसंस्था या संस्थेचे सभासद यांचं मी प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो की यांनी 22 वर्षे संस्था चाललेली असताना, एक हाती सत्ता असताना त्यांनी आपलं परिवर्तन पॅनलचं परिवर्तन घडवून दाखवलं. हे सर्वात मोठं योगदान दिल्याबद्दल त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. जेणेकरून आपण सर्वांनी ही संस्था जास्तीत जास्त प्रयत्नाने कशी पुढे जाईल याचा सर्वांनी प्रयत्न करा आणि सर्वांनी सर्वांनी एकजुटीनं काम करा. ती संस्था आपण थोड्या दिवसामध्ये प्रगतीपथावर चांगल्या प्रकारे काम करू ही आपण सर्वांना ग्वाही देतो आणि सर्वांचे आभार मानून मी इथे थांबतो.
ओके.